चालू करायचंय.
देवाच्या बी देवळात, देवाच्या बी देवळात उभा राहिली एका कुणी, उभा राहिली मी करायली उपा एका कुणी उभा राहिली. एका इट्टल रुक्मिणी, एका इट्टल रुक्मिणी, नेत्र उघड देवा दुनी, नेत्र उघड, नेत्र उघड देवा दुनी, नेत्र उघड. बिदळ इथे दळान बिदळ इथे, सूप झाडून एकीकड, सूप झाडूनी, सूप झाडून एकीकड, सूप झाडूनी. नेनंत्या ग बाळ माझं, नेनंत्या ग बाळ माझं. काय गेलं दळान दळ इथे एका दळान, माझ्या तरी सुपात ग पाच बाई मोठी, माझ्या सुपात पाच मोठी, माझ्या सुपात सुपात ग पाच मोठी, सुपात ग पाच मोठी. याव लक्ष्मी भरते वटी, याव लक्ष्मी, याव लक्ष्मी भरते वटी, याव लक्ष्मी.
पंढर कोण पंढरपुरामध्ये एका पंढर, कोण सोन्याच्या जोडव्याची,
कोण सोन्याच्या, सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या.
राणी विठ्ठल बडव्याची, राणी विठ्ठल, एका विठ्ठल बडव्याची, राणी विठ्ठल. एका पंढरपुरामध्ये एका पंढर, कोण सोन्याच्या केसायाची, कोण सोन्याच्या, कोण सोन्याच्या केसायाची, कोण सोन्याच्या. राणी विठ्ठल देसायाची, राणी विठ्ठल, राणी विठ्ठल देसायाची, राणी विठ्ठल. एका रुक्मिणी चुडाली ती, एका रुक्मिणी, एका पंढरपुरामध्ये एका पंढर, एका रुक्मिणी चुडाली ती, एका रुक्मिणी. सव्वा महिन्याचा उदयर, सव्वा महिन्याचा,
सव्वा महिन्याचा उदयर, सव्वा महिन्याचा. नका बंद माझ्या घराला बंधूची पावईना, माझ्या घराला. म्या कधी की लाग अंगणात, की लाग अंगणात, झारी बुडवाली रांजणात, राजी बुडवली, बुडवली ग रांजणात, बुडवली ग रांजणात. शेणा पाण्याचा माझा हात, शेणा पाण्याचा, पाण्याचा ग हात माझा हात, पाण्याचा ग माता हात.
जिरसाळीचा येळा भात, जिरसाळीचा साळीचा ग येळा भात, साळीचा ग येळा भात, येळा लवंगाची केली शाक, येळ लवंगाची, येळ लवंगाची गेली शाक, येळ लवंगाची. गेला बयाला सांग इथं, गेला बयाला, बयाला ग सांग इथं, बयाला ग सांग इथं, बहिणा सावी मात, बहिणा सावी, बहिणा सावी जल मात, बहिणा सावी, तिला आणावी एक रात, तिला नावी, नावी एक रात, तिला नावी.